लवकर न्याय द्या अन्यथा आंदोलन करण्याचा पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीचा इशारा. नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील शेकडो आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर सुजलॉन ग्लोबल सर्व्हिस लिमिटेड कंपनीने शेतकऱ्यांची संमती न घेता अतिक्रमण केले आहे. सदर जमिनीची संपूर्ण चौकशी करून प्रत्यक्ष स्थळ पाहणी तहसीलदार यांच्याकडून करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देण्यात आला आहे. हा निकाल लागून 6 महिने झाले तरी अद्यापपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई अदा केलेली नाही. शासन व पवन ऊर्जा कंपनीने लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर निर्णायक आंदोलन छेडण्यात येईल व यास सर्वस्व शासन व पवन ऊर्जा कंपनी जबाबदार राहील. या संदर्भात आज प्रांताधिकारी अंजली शर्मा यांचाही चर्चा करण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे, समितीचे सचिव भिला भिल व शेतकरी उपस्थित होते.
आंदोलन स्थगित नाही झालं, आंदोलन चालूच आहे. फक्त इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई आदेश जारी केल्यामुळे आम्हाला आमरण उपोषण करण्यापासून त्यांनी परावृत्त केलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मागच्या 9 तारखेला आम्ही जे आमरण उपोषणाच्या नोटीस देऊन जेव्हा आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की या इथल्या नंदुरबारच्या तहसीलदार कोर्टाचा 24/6/2025ला म्हणजे 6 महिने एक आदेश काढतो की इथल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. ती नुकसान भरपाई कशी दिली पाहिजे याचा सर्व तपशील त्या आदेशामध्ये आहे. तरी सुद्धा इथले प्रशासन त्या कंपनीला, सुजलानची कंपनी आहे, त्या कंपनीला या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ शकलेली नाही. त्यामुळे इथल्या नंदुरबारच्या जिल्हाधिकारी असेल किंवा इथलं प्रशासन असेल, यांचं हे अपयश आहे. आम्ही कंपनीवाल्यांना सांगतो की तुम्ही या आदिवासी शेतकऱ्यांची जमीन ही 20 वर्षापासून वापरत आहात, मग त्याचा मोबदला काय? अशा पद्धतीचा तहसीलदाराच्या आदेशाचं उल्लंघन करणारी कंपनी हिला इथलं प्रशासन का पाठीशी घालतंय, हा आमचा सवाल आहे. आणि म्हणून.